नमस्कार मंडळी, थंबनेल पाहून आजचा विषय तुमच्या ध्यानातच आला असेल. आपला आजचा विषयच वेगळा आहे, कारण हा विषय सर्व गाडी मालकांच्या मनातला विषय. तुम्ही विचार करा, प्रत्येक गाडी मालक आपला नंदी मैदानात घेऊन येताना एकच विचार डोक्यात घेऊन येतो की आज तरी आपल्या नंदीचा पहिला नंबर येईल किंवा आपला नंदी आज तरी गुलालात दिसेल. कितीतरी गाड्या एखादं मैदान असलं तर तीनशे चारशे पाचशे एवढ्या सुद्धा गाड्या येतात, पण त्या गाडीमध्ये नाही म्हणलं तरी शेवटला तुम्ही बघताय नऊ ते दहा गाड्यांचा नंबर येतो आणि त्याच गाड्या गुलालात येतात. एवढा संघर्ष म्हणजे एवढ्या गाड्या, एवढं नंदी आणि त्यामध्ये नऊ ते दहा नंबर. काय काय मैदानामध्ये क्वार्टर फायनलचं पण नंबर काढलं जातात, कारण गाडा मालक जे नंदी घेऊन येतात त्यांच्या नंदीचं नाव व्हावं, तर त्या गाडा मालकाला थोडस तरी या जायचा खर्च भेटावा हे विचार करून काय काय मैदानावरती क्वार्टर फायनल सुद्धा काढलं जातं. पण भरपूर मैदाने असे आहेत की तिथं क्वार्टर फायनल नाही घेतलं जात, सेमी आणि फायनल हे दोनच फायनल घेतले जातात. त्यामध्ये सेमी मध्ये ज्या गाड्या बाद होतात त्या डायरेक्ट घरीच जातात आणि सेमी पास झालेली गाडी ती फायनल मध्ये जाते. आणि शेवट आपण बघतो काय काय मैदानामध्ये ते सहा किंवा सात गाड्याच फायनलला राहतात, काय काय मैदानामध्ये नऊ दहा गाड्या किंवा अकरावी गाडी सुद्धा राहते, असं सुद्धा होतं. पण प्रत्येक गाडा मालक घरनं आपला नंदी घेऊन येताना मनात एकच गोष्ट विचार करून घेऊन येतो की आज आपला नंदी गुलाला दिसलाच पाहिजे. पण ते काय काय गाडा मालकांच्या बाबतीत सक्सेस होत नाही, कारण शेवटी हा नशिबाचा खेळ आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. कारण तुम्ही आता बघताय एवढं टॉपचं नंदी असलं तरी प्रत्येकच मैदानात त्या नंदीला गुलाल भेटतो असं बी काय नाही. जरा ड्रायव्हर असेल गाडीवर बसणारे हे नियोजन परफेक्ट पाहिजे. परत जे गाडी सोडतात आपली ते सुद्धा गाडी सोडणारे सुद्धा एकदम परफेक्ट नियोजन पाहिजे, कारण तुमचे जर पूर्ण नियोजन परफेक्ट असेल तरच गाडी गुलाला दिसण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि हे क्षेत्र एवढं मोठं झालंय आता. पहिलं तुम्ही बघत होता सुरुवातीला तर व्हिडिओ सुद्धा ह्या बैलगाड्या क्षेत्रात बनवत नव्हते किंवा व्हिडिओ कॅमेरा सुद्धा नव्हते. माणसं जेवढे बघतील नजरेनं तेवढंच. आता एवढं लाईव्ह झालंय जबरदस्त, असं जसं की क्रिकेटची मॅच चालू आहे अशा पद्धतीचं लाईव्ह चालतं आता. एकदम सेकंदाचं ना सेकंदाचं सुद्धा अपडेट तिथं दिलं जातं, तुम्ही बघतायच ह्या विषयामध्ये. पण एवढं सगळं टॉपचं झालं तरी नवीन नंदी येतात, नवीन अजून नंदी येतात, जुन्या नंदी जातात, काय नंदी त्यांचं वय झाल्यामुळं थांबवलं जातं, पण हा प्रवास कधीच थांबणारा नाही. आणि हे शेतकऱ्यासाठी भरपूर एकदम लाभदायक गोष्ट आहे. कारण तुम्ही बघत आहे माग बंदीच्या टायमिंग मध्ये किती त्रास झाला, कारण या नंदींना त्यांचा खुराक, खाणं, राहणीमान एवढं खर्च बी त्या गाडी मालकाने करायचा कुठून. कारण आता तुम्ही बघताय हा सगळा पैशाचा कारभार तर चाललेलाच आहे आणि त्यात अजून एक विषय वायदीचा येतोय. मग जे आता गरीब गाडा मालक आहेत, ज्यांनी सुरुवात करायची म्हटलं तर त्यांनी करायचं काय, हे सुद्धा सगळ्यात महत्वाचा विषय. पण त्यांनी जरा विचार करून ह्या क्षेत्रात पडावं, माझं म्हणणं आहे. आणि जर या क्षेत्रात पडलं तर नावासाठी पडावं, असं नाही की तुम्ही मोठंच नाव झालं पाहिजे आपलं. एक नशिबानं झालं तर झालं, नाही तर नाही, हे शेवटी नशिबाचा खेळ आहे. पण आपलं नाव मोठंच झालं पाहिजे म्हणून आपण एवढं भरपूर समजा हे केलं, काय म्हणतात त्याला बघा, अं वायदी दिली, परत मोठ्या नंदींच्या पायऱ्यात आपला नंदी पळवला, पण ते आपल्या नंदीचं तेवढं ताकद पाहिजे तर ते सक्सेस होत, नाही तर ते सुद्धा गोष्टी सक्सेस होत नाहीत. त्यामुळे प्रत्येक गाडी मालकाने एक विचार करून मैदानात नंदी घेऊन यावा की आज आपला नंदीची हार हो या जीत हो, पण आपला नंदी आपलाय, ते पुढं काय होईल ते सांगता येत नाही. पण ते आपल्या पूर्ण रिक्सवर नंदीला घेऊन जावं तिथं, नाहीतर मैदानातून आल्यावर नाही हे काय कामाचं नाही, हे दुसरं घेऊया आपण नंदी, ते घेऊया खोंड, हे घेऊया, असं तसं. भरपूर जणांचं असं सुद्धा होतं, मी डोळ्यानं सुद्धा बघितले, चार चार पाच पाच मैदान नंदींना पळवलं जातंय, परत तेच नंदी विकलं जातात थोड्या किमतीत, परत अजून दुसरे नंदी आणले जातात. असं करत करत शेवटी त्या माणसाचं करिअर भ्रष्ट होतंय पूर्ण. तरी सुद्धा त्या माणसाला तसा पाहिजे असा नंबरात किंवा अं, त्याचं नंदी भेटत नाहीत. पण त्या नंदींची पण चुकी नसती म्हणाय गेलं तर. तुमचं नियोजन प्रॉपर असलं, त्या नंदीला डाएट प्रॉपर असलं, त्याला शिकवणी प्रॉपर असली तर नंदी नंबरात येणं हे सगळ्यात सक्सेसफुल गोष्ट आहे. तुम्ही बघताय संभाजीनगरचे प्रत्येक येणारे नंदी टॉप मध्ये जातात, का जातात की तिथं त्यांचं प्रॉपर नियोजन केलं जातं. नंदीचं ट्रेनिंगच असं आहे की त्या नंदीला घोड्या सोबत धावाय लावलं जातंय तिथं. मग घोड्याचं आणि आपल्या नंदीचं वेग जर एकत्र पळत असेल तर मग तो नंदी मैदानात कधीच मागं पडणार नाही. एक नशिबानं आपल्या बकासूरचं तुम्ही बघताय, बकासूरला तर जास्त ट्रेनिंग सुद्धा दिलं नव्हतं, तरी सुद्धा ते एक दैवतच आहे, बैलगाडी क्षेत्रातला देव उगाच म्हणत नाहीत त्याला. परत मथुर असो, जे टॉपचे नंदी, सर्जा असो, सुंदर असो, भरपूर नंदी आहेत.
अशा नंदींसारखा आपला नंदी बनवायचं म्हणलं तर त्याला लय प्रॉपर ट्रेनिंग द्यावं लागेल, परत ते नियोजन पूर्ण करायला लागेल, आपले सुट्टी मेकर कसे पाहिजेत सर्व, नुसतं असं नाही. आणि त्या गाडीवर बसणारा जो जॅकी आहे ते सुद्धा एकदम टॉपचाच पाहिजे आपल्याला, तेव्हा त्या गोष्टी घडतात. सुरुवात करताना वायदीचा तर विषय मध्ये घ्यायचाच नाही. आणि प्रत्येक गाडी मालकाने एकच नियोजन करावं, नंदींची चुकी नसती, चुकी असती ती स्वतः आपली असती, कारण आपण त्या नंदीला तिथं नेतोय, ते स्वतःहून जात नाही, त्यामुळे त्यांचा तर काही दोषच नसतो. तर आपल्या स्वतःच्या जीवावर नंदी नेणे, नंदीचा दोष, त्या नंदीला दोष द्यायचा नाही, ते हार झाली जीत झाली, शेवटी होयाचं ते होतं. व्हिडिओ कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.